तर रामराम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत माझ्या सुंदरशा एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, डिसेंबर महिना आला आहे आणि मंथ स्टार्ट झालं की प्रत्येक महिलेची एक गरज असते, ते म्हणजे घरात भरणारं राशन. तर अशाच प्रकारे मी राशन भरायला आले आहे. नुकताच माझ्या मुलाचा वाढदिवस झाला आणि इथे तुम्ही पाहू शकता इको फ्रेंडली लंच, म्हणजे आपण जे जेवतो त्या प प्लेट्स तुम्ही पाहू शकता. इथे ग्लासेस आहेत, चमचे आहेत. तर आपण जेव्हा घरामध्ये कुठले समारंभ करतो किंवा फंक्शन करतो तेव्हा नक्कीच तुम्ही पण थोडे महाग असतात, नक्कीच तुम्ही अशा ताटल्यांचा उपयोग करा. आणि इथे पाहू शकता नेहमीसारखी घेतली आहे भाजी, ती पण घेतली आहे राजगिऱ्याची भाजी. चला तर मंडळी, पाहूया आज काय काय घेणार आहे मी बाजारामध्ये. तर मंडळी, सुपर मार्केटमध्ये शॉपिंग करताना खूप मजा येते, कारण ह्या मार्केटमध्ये सौम्य आवाजात लावलं असतं म्युझिक आणि त्यानंतर सुपर मार्केटमध्ये असते ए सी. तर बाहेरून किरा किराणे माल वाण्याकडनं घेण्यापेक्षा मला सुपर मार्केटमधून येऊन शॉपिंग करायला खूप मजा वाटते आणि थोडं रिजनेबल पण असतं. एखादी गोष्टी आपल्याला फ्री पण भेटते, डिस्काउंटमध्ये पण भेटते. त्यामुळे महिन्याचा बाजार मी नक्की सुपर मार्केटमध्ये भरते. तर पाहूया पुढे. पहा इथे चिमुकला पप्पांबरोबर त्याच्या आला आहे आणि तो सारखा पाहत होता, म्हणून त्याला मी थोडंसं घेतलं व्हिडिओमध्ये. चला तर इथे माझं सफोला तेल हार्टसाठी खूप चांगलं असतं म्हणे. तर सफो आणि जे काही गोष्टी घेते त्या मी सगळ्या आपल्या हेल्थसाठी ज्या उपयोगी असतील असंच किराणा माल मी भरते थोडासा. तर चला, अशा प्रकारे माझी खरेदी झाली आहे आणि चला आता बिल काउंटरवरती जाऊया.
तर मंडळी, दिवसभराच्या कामातून संध्याकाळी ताकद तर तशी राहत नाही काही काम वगैरे करण्यासाठी, तरी पण आपलं अरे हा व्हिडिओ ह्याच्यात कुठे एडिट झाला, चुकून झाला आहे मंडळी.
तर मंडळी, हा खाऊवाला पाहून तुम्हाला नक्कीच तुमच्या शाळेच्या आठवणी किंवा आपल्या शाळेच्या आठवणी आठवल्या असणार.
हा व्हिडिओ इथे इन शॉर्टमध्ये ॲड झालेला आहे, तरी पण पाहून घ्या मस्तपैकी चिंच, बोर, कैरी आणि शाळेची आठवण.
तर मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. पाहू शकता, मुलाला शाळेत सोडायला आली आणि तिथे प्रत्येक शाळेसमोर दिसणारं चित्र म्हणजे असा हा चिंच कैऱ्या घेऊन येणारा खाऊवाला.
हम्म, वा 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 वा, बघा काय हाताची त्याच्या लगबग आहे. वा वा, चिंच, मीठ, साखर, आंबट गोड कैरी, वाव.
तर मंडळी, अक्षरशः तुम्हाला पण तुमच्या बालपणीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर हा चुकून एडिट झाला आहे, तर तुम्ही पाहू शकता तोच व्हिडिओ परत रिपीट झालेला आहे, जो मला करायचा नव्हता पण इथे रिपीट झालेला आहे. तरी पाहून घ्या फटाफटमध्ये,
तुळशी
कटच करते.
ब्रह्मकमळ आहे काय रे? ब्रह्मकमळ, ब्रह्मकमळ इन शॉर्ट मध्ये टाकायला. पहा मंडळी, ब्रह्मकमळ. इथे पण छोटस ब्रह्मकमळ आहे.